सोमनाथ विसे उपासना शांत हवे चाला. आणि ऑल इंडिया चॅम्पियन विष्णू मामा गोरे यांच्या शुभ हस्ते उत्तमराव जानकर साहेब चेअरमन आणि अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजाभाऊ रुक्मणच्याकडून दोनशे काळेला, चव्हाणकडून शंभर. आणि मानाचा फेटा डोळीवरती शोभाय लागला. धन्यवाद पात्रा मधुकर पाटील पंचायत समिती सदस्य, इकडे रोहिदास संदेश साहेब, उमाजी बोरे, तात्यासाहेब पोपट बोराटे अशा सर्व यात्रा कमिटीच्या हस्ते चेअरमन साहेबांचा सन्मान होतोय. धन्यवाद. आणि कुस्ती एक बघण्यासारखी आली, अतिशय चांगली कुस्ती.
हो. आणि पाहुण्यांचा सन्मान होतोय. चेअरमन उत्तमरावजी जानकर साहेब,
वैभव घोडके माळशिरस,
दादा राजे घाडगे, ऑल इंडिया चॅम्पियन ईश्वरनाथ ढोरे, उद्योगपती रोहिदास रणदिवे,
नाव सांग. हा साहिल सप्पा अशी गोष्ट लागते. अल्ताफ आवाज कमी झालाय, काका आवाज देतय, बोला की.
हो शेंडगे सर, दाते साहेब दसोर या स काते कागदे साहेब कागदे साहेब दसोर या सर्व मान्यवरांचा यात्रा कमिटीच्या वतीनं आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष उमाजी बोडरे, सोमा पिशे तालुका अध्यक्ष या चार मान्यवरांचा सन्मान होतोय यात्रा कमिटीच्या वतीनं. उमाजी बोडरे साहेब, पोपटनाना बोराटे, रोहिदास रणदिवे
बराच वेळ बैठ्या स्थितीत कुस्ती असत,
आणि मधुकर भाऊ पाटील व त्यांचे सर्व सहकार्य यांच्या वतीनं सन्मान होतोय.
खालच्याला उठता येत नाही, वरच्याला पाडता येत नाही, अशी कुस्ती उठून लावायची.
आणि एक मिनिट. आणि स्वराज उद्योग समूह यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि मला ऊर्जा देण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद स्वराज लक्ष्मी. आणि अक्षय रणदिवे आणि प्रथमेश गायकवाड आपण मैदानमध्ये चला. ही कुस्ती कैलासवासी दिलीप काशीनाथ भोसले यांच्या स्मरणार्थ भागवत नाना भोसले, छगन भोसले त्यांचे चिरंजीव आणि भीमराव भोसले त्यांचे चिरंजीव या तिघाच्या वतीनं लागणार आहे कुस्ती. पैलवान चला.
धन्यवाद.
ना येऊन काढून घ्या.
कुस्ती बरोबर आहे सरगर आणि निंबाळकर. बराच वेळ चालली कुस्ती. दोघांनी एकमेकावरती अनेक डाव मारले. कुस्ती बरोबर आहे.
आणि पाहुण्या पाहुण्यांचा सन्मान झालेला आहे. त्यानंतर कुस्ती लागणार आहे
हो, आजचा पाया आणि उद्याचा कळस आहे.
आणि तोपर्यंत शिंदगेसरी खुशखबर आहे. मौजे डोंबाळवाडी मुक्कामी गुरुवार दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस रोजी एक नंबरला पैलवान जमीर मुलानी महाराष्ट्र चॅम्पियन फोंडशिरस लढणार आहे आणि किरण मिसाळ शिवनेरी तालीम अकलूज अशी एक नंबरला कुस्ती आहे. दोन नंबरला लढणार आहे प्रकाश कोळेकर सदाशिवनगर आणि प्रणव हांडे आणि सूरज कुंभार फोंडशिरस आणि देवीदास वगैरे. आणि याच्याहून एका एक अधिक कुस्त्या होणार प्रस्तुत करतायत. डोंबाळवाडीकर दत्तनाना रुपनवर चेअरमन, आप्पासाहेब रुपनवर अध्यक्ष, बाळासाहेब रुपनवर युवा नेतृत्व आणि त्यांचे सर्व सहकार्य, शिपकुले साहेब, भाऊसाहेब शिपकुले हे सर्व यांच्या वतीने ही मैदान प्रस्तुत होणार आहे.
हो, तात्या धुमाळे तयारी लागा आणि शुभम माने तयारी लागा.
आणि अक्षय रणदिवे आलाय का अक्षय?
वस्ताद वस्ताद.
अक्षय रणदिवे आणि प्रथमेश गायकवाड ही कुस्ती लावण्यासाठी एक मिनिट. कैलासवासी दिलीप काशीनाथ भोसले यांच्या स्मरणार्थ भागवत भोसले आणि त्यांचे दोन चिरंजीव छगन भोसले आणि भीमराव भोसले यांच्या वतीनं कुस्ती लागणार आहे. पैलवान ताबडतोब चला. बशीर बशीर मुलानीबाई शंभर, रामबा गायगोडे यांच्याकडून पप्पूसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस.